तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्हाला जर तुमचं 4000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे असतील मित्रांनो, आणि तेही लवकरात लवकर, म्हणजे मी हे नाही म्हणत की तुम्ही 15 दिवसात करू शकताल आणि एका महिन्यात करू शकताल, असं मला म्हणायचं नाही आहे मित्रांनो, कारण की मी कुठलाही खोटारडेपणा आपल्या या चॅनलवर देत नसतो. मी या चॅनलवर फक्त जेन्युइन कंटेंट आणि जे म्हणतात ना विश्वासपात्र कंटेंट बनवत असतो मित्रांनो. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मी देवानंद गवांदे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला अशी ट्रिक आणि असं एक फॉर्म्युला सांगणार आहे जे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जे यूट्यूबचं प्रवास आहे त्यामध्ये कामी येणार आहे. मला कुठलीही ट्रिकबाजी किंवा सेटिंग यामध्ये सांगायची नाही आहे, फक्त मी एकच फॉर्म्युला यूज केला आहे तो मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, आणि माझा जो अनुभव आहे, जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला यामध्ये शेअर करणार आहे. खरंच लोकं खऱ्याचा जमाना राहिला नाही मित्रांनो. लोकांना आज आपण खरं सांगायला गेलो तर ते त्यावर विश्वास करत नाही, त्यांना असं वाटते हा खोटंच सांगत आहे. कारण की आज यूट्यूबवर एवढे लोकं जे नवे यूट्यूबर्स आहेत जे लोकांना भुलवून टाकत आहेत, त्यांना भूलथापा देऊन त्यांच्यावर अलग अलग प्रकारे काहीही वेगवेगळी सेटिंग ट्रिक असं काही फालतू गोष्टी सांगून त्यांना भटकवत आहेत आणि त्यावरच हे लोकं विश्वास करत आहेत. तर माझा हा व्हिडिओ याच एका गोष्टीवर आहे जे आणि मी एक्सपेरिमेंट करून हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुम्हाला विश्वास हवा. आणि माझे जे मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये मी काय सेटिंग केली आहे जेणेकरून माझे व्ह्यूज वाढले, व्हिडिओजवर views कसे वाढवावे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि मी एका व्हिडिओवर एक्सपेरिमेंट केलं आणि खरंच माझे व्ह्यू खूप जास्त आले आहेत. सुरुवातीला जे मी त्यावर जो व्हिडिओ अपलोड केला होता मला 4-5 घंटे कुठल्याही प्रकारचा एकही व्ह्यूज आला नाही त्या व्हिडिओवर, पण जेव्हा मी ती सेटिंग केली तेव्हा माझ्या त्या व्हिडिओवर जवळपास एका घंट्यामध्ये 50 ते 60 व्ह्यूज आले मित्रांनो. माझं छोटं चॅनल आहे सध्या हे आणि मी कुठल्याही प्रकारचं या चॅनलवर हेराफेरी करत नाही आहे. मला जेन्युइन कंटेंट पाहिजे, मला माझ्या चॅनलवर जेन्युइन सबस्क्रायबर पाहिजे, जेन्युइन वॉच टाईम पाहिजे, म्हणून मी कुठलीही धावपळ करत नाही. मला माहीत आहे माझा चॅनल 3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये ग्रो होईल आणि माझे जे वॉच टाईम आणि माझे सबस्क्रायबर आहेत ते पण कंप्लीट होतील. 5-6 महिन्यात 7 महिन्यात माझे जे हे चॅनल आहे मी मॉनिटाईज करून दाखवणार. आणि म्हणून मी शांतपणे आणि चांगले कंटेंट यावर टाकून माझं जे व्ह्युअर्स आहेत त्यांचे विश्वास त्यांना विश्वास पात्र कंटेंट देत आहे मित्रांनो, जेणेकरून ते माझे व्हिडिओज जास्तीत जास्त बघतील. तुम्हालासुद्धा हेच असंच करायचं आहे मित्रांनो. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया, कारण की आपण विषय भटकत होतो. तर माझा विषय असा होता की मी मागच्या वेळी 2-3 दिवस झाले माझा एक व्हिडिओ अपलोड केला. त्या व्हिडिओवर मी जे सांगण्याचा प्रयत्न केला होता लोकांना, त्यावर त्यांना विश्वास बसला नाही मित्रांनो. कारण की लोक खरंच जे आपण खरं सांगतो ना त्यावर विश्वास करतच नाही, त्यांना खोटारडेपणाच पाहिजे व्हिडिओमध्ये. दुसऱ्यांचे व्हिडिओ एवढे बघतील ते खोटारडेपणावाले, ते भरभरून त्यांना व्ह्यूज देतील, कारण आणि त्यामध्ये काहीही असं सांगत नाहीत, ते तेच ते तेच ते रिपीट रिपीट सांगतात, टॅग टायटल थंबनेल असं तसं बस. या व्यतिरिक्त त्यामध्ये काहीच नसते, तरी पण सुद्धा त्यांच्याचकडे लोकं वळतात. जे खरे सांगणारे लोकं आहेत, जे यूट्यूबर्स आहेत खरे सांगणारे, त्यांच्यावर विश्वास करत नाही आणि त्यांना व्ह्यूज यासाठीच कमी येतात. म्हणून माझं हे चॅनलसुद्धा यामध्ये येत आहे, कारण की माझ्या चॅनलवर मी सुद्धा खरंच कंटेंट सांगत असतो, जे खरं आहे तेच सांगत असतो, म्हणून लोकं मला सुद्धा थोडं कमी बघत आहेत. पण ज्यावेळेस त्यांना विश्वास होईल की नाही या चॅनलवर खरंच चांगलं खरं आणि कुठलाही खोटारडेपणा नसलेले व्हिडिओज येत असतात, तर ते नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि माझे व्ह्यूज पण येतील जास्तीत जास्त. चला तर तुम्हाला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो. व्हिडिओ छोटा आहे, नक्की बघा मित्रांनो. स्पेशल हा तुमच्या नवीन यूट्यूबर्ससाठी काढला आहे. नवीन वर्षामध्ये 2024 चालू आहे आणि ह्या वर्षी तुमचं खरंच जे यूट्यूबचं जे प्रवास आहे तो चांगला व्हावा आणि तुम्हीसुद्धा ग्रो व्हा. चला तर वळूया आपल्या विषयाकडे आणि मी माझं स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतो. तुम्हाला इथं माझं मोबाईलचं स्क्रीन दिसत असेल तर स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतो मित्रांनो आणि जाऊया आपल्या YT स्टुडिओमध्ये. YT studio ॲपवर क्लिक करायचं आहे आणि YT स्टुडिओवर गेल्यावर मी तुम्हाला दाखवत आहे की त्या व्हिडिओवर मी काय एक्सपेरिमेंट केला आणि काय तुम्हाला सांगताय, लोक काय खोटारडेपणा करतात आणि खऱ्याचा जमाना का नाही आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, सर्वात आधी माझा व्हिडिओ आहे सर्वात पहिला. हे बघा, 2024मध्ये चॅनल मॉनिटाईज करून लाखो कमवा, हा तो व्हिडिओ आहे. यावर क्लिक करायचा आहे किंवा मग कंटेंटमध्ये जाऊनसुद्धा हे तुम्ही करू शकता. हे बघा, कंटेंटमध्ये जायचं आहे आणि सर्वात आधी माझा हा व्हिडिओ वर आलेला आहे. हा 3 दिवसा अगोदर मी अपलोड केलेला आहे. तर हे बघा, 2024मध्ये चॅनल मॉनिटाईज करून लाखो रुपये कमवा, हे त्या व्हिडिओचं टायटल आहे. त्यावर क्लिक करून हे बघा, तुम्ही ओपन करून घ्या जरा. तर हे बघा, हे जे थंबनेल तुम्हाला दिसत आहे 2024 यूट्यूब चॅनल एका महिना होईल मोनिटाईज, एका महिन्यात होईल मोनिटाईज, हे जे यावर येत आहे ना पेन्सिल आयकॉन वगैरे येत आहे, त्याच्यानं दिसत नाही ते व्यवस्थित. तर हे माझं ते थंबनेल आहे मित्रांनो, कमवा 2 लाख रुपये प्रति महिना. तर यावर व्ह्यूज तुम्ही बघू शकता किती आहेत, 67 व्ह्यूज आहेत मित्रांनो, 67 व्ह्यूज आहेत आणि 1 घंट्याचा वॉच टाईम मला या व्हिडिओहून मिळाला आहे मित्रांनो. आतापर्यंत 67 व्ह्यूजमध्ये एका घंट्याचा वॉच टाईम मला मिळाला आहे. जर हा व्हिडिओ आणखीन जर 5-6 महिने चालला तर तुम्ही विचार करू शकता किती मला व्ह्यूज येतील आणि किती त्याचा वॉच टाईम होणार आहे. चला तर मला काय सांगायचं आहे की ह्या व्हिडिओवर मी सर्वात आधी एक दुसरं थंबनेल टाकलं होतं. चला मी तुम्हाला ते दाखवून देतो. आपल्याला जायचं आपल्या फाईलमध्ये.
फाईलमध्ये जाऊन आपली गॅलरी ओपन करायची आहे मित्रांनो फोटोची. तर हे पिक्सल लॅबमध्ये आलो, तर हे बघा, तर हे हा तो फोटो होता मित्रांनो, ज्यावेळेस मी तो व्हिडिओ अपलोड केला होता त्यावेळेस मी हा त्यावर थंबनेल टाकला होता, 2024 यूट्यूब चॅनल एका महिन्यात मोनिटाईज होणार नाही, मेहनत करावीच लागणार आहे. आता तुम्ही समजू शकता हा जो मी थंबनेल त्यावेळेस टाकला होता, ज्यावेळेस मी तो व्हिडिओ अपलोड केला होता की 2024मध्ये यूट्यूब चॅनल एका महिन्यात मोनिटाईज होणार नाही, मेहनत करावीच लागणार. हा थंबनेल टाकून मी 5-6 घंटे झाले होते मित्रांनो, तरी पण मला एकही व्ह्यूज आला नव्हता. आता तुम्ही समजू शकता, खरं सांगण्याचा प्रयत्न केला होता मी थंबनेलवर बघा, मी पूर्णपणे खरं सांगितलं, एका महिन्यात चॅनल मोनिटाईज होणार नाही, मेहनत करावीच लागणार तुम्हाला. पण यावर हे असं थंबनेल खरं सांगण्याचा प्रयत्न केला तर मला एकही व्ह्यूज आला नव्हता. पण ज्यावेळेस मग मी 5-6 घंट्यानंतर व्हिडिओ बघितला तर त्यावर एकही व्ह्यूज आला नव्हता. तर मला वाटलं की नाही, लोकांना खरंच थोडासा खोटारडेपणासुद्धा आवडतो, लोकांना खरं पाहिजे नाही, लोकांना जे लबाडपणा असतो, जो भूलथापा करणारा जो व्हिडिओ असतो तोच व्हिडिओ लोकांना आवडतो असं मला वाटलं. आणि म्हणून मग मी दुसरं थंबनेल बनवलं, ज्यामध्ये हे बघा 2024 यूट्यूबमध्ये चॅनल एका महिन्यात मोनिटाईज होईल, कमवा 2 लाख रुपये प्रति महिना. माझा व्हिडिओ तोच, फक्त मी माझं थंबनेल बदललं मित्रांनो, आणि ते बदलताबरोबर एका घंट्यातच माझा 50-60 व्ह्यूज आले मित्रांनो. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्ह्यूज पण दाखवले आणि वॉच टाईम पण एका घंट्यात आला आहे मित्र त्यावर. तर हे बघा, हे असं म्हणून हे फक्त मी एक्सपेरिमेंटसाठी तुम्हाला सांगत आहे, तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगत आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओवर मी असं करत नाही, माझं जे कंटेंट आहे ते मी एकदम हमेशा चांगलाच ठेवतो मित्रांनो, आणि खरंच कंटेंट बनवतो, मी खोटारडेपणा करत नाही. पण हे यावेळेस मी हे केलं आहे कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी की तुम्ही भूलथापा जे व्हिडिओ बघता, भूलथापावाले जे लोक तुम्हाला खोटारडेपणा करू करू सांगतात, जे थंबनेलवर मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, ते असे करून दाखवू, तसे करून दाखवू, अशी ट्रिकबाजी करू, तशी ट्रिकबाजी करू, 15 मिनिटात तुमचं चॅनल ग्रो होईल, 15 दिवसात तुमचं चॅनल ग्रो होईल, 15 मिनिटात तुमचा व्हिडिओ viral करून दाखवतो, टमकं ढमकं, हे फालतू गोष्टी याच्या नादी लागू नका मित्रांनो. जे खरे कंटेंट बनवणारे यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओज बघा मित्रांनो. त्या खऱ्या अर्थानं मग तुमचं चॅनल त्यांचे व्हिडिओ बघून तुमचं चॅनलसुद्धा ग्रो होईल. चांगले व्हिडिओ बघा, जे खरे चांगले सांगणारे व्हिडिओज आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांचे यूट्यूबला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी अशीच खरी माहिती देत असतो या चॅनलवर. आणि माझा जो पुढचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, त्यामध्ये मी यूट्यूब चॅनल सर्व सेटिंगसहित कसं उघडायचं असते आणि अपलोड कसा व्हिडिओ करायचा असतो, जेणेकरून तुम्हाला अपलोड करताना जे काय काय सेटिंग करायची असते ते करता यावी आणि तुमचा व्हिडिओ viral व्हावा, हे सर्व मी त्यामध्ये सांगणार आहे. तो नक्की बघ जा मित्रांनो. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.